नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवगोते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर रेशन धारक असाल व तुमच्याकडे पिवळे केशरी असे रेशन कार्ड असेल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. captive market yojana maharashtra यामार्फत मित्रांनो प्रत्येक महिलेला कोरी साडी दिली जाणार आहे मित्रांनो. तर यामध्ये या योजनेचा कोण कोण लाभ घेणार आहे व यामध्ये लाभार्थी कोण कोण राहणार आहे, पात्र कोण राहणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला काय प्रोसेस करायची आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता, सणासुदीला उत्सवाला या योजनेद्वारे महिलांना नवी कोरी साडी मिळणार आहे मित्रांनो आणि ही पूर्णपणे मोफत राहणार आहे आणि ही योजना महाराष्ट्र शासनाने राबवली आहे. सर्व महिलांना प्रत्येकी एक अशी साडी दिली जाणार आहे. या योजनेची सुरुवात राज्य शासनाच्या सहकार आणि वस्त्र उद्योग विभागाद्वारे केली जाणार आहे. नवीन एकात्मता श्वास वस्त्र उद्योग धोरणांतर्गत ही mofat sadi yojana राबवली जाणार आहे. योजनेला captive market yojana असे नाव देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, या योजनेचं नाव captive market yojana हे राहणार आहे आणि याद्वारेच प्रत्येक महिलांना एक कोरी साडी चांगल्या प्रकारची दिली जाणार आहे. यामध्ये बघू शकता, योजनेचे नाव captive market yojana, सुरुवात महाराष्ट्र शासन सहकार पणन आणि वस्त्र उद्योग जे विभाग आहे त्याद्वारे झाली आहे आणि उद्देश महिलांना मोफत साडी देणे हा राहणार आहे. लाभार्थी कोण राहणार आहे? प्रत्येक कुटुंबातील महिलांना मोफत साडी ही दिली जाणार आहे. लाभार्थी महाराष्ट्र अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबातील महिला. आता आपल्या कुटुंबामध्ये जेवढ्या महिला असेल आणि आपल्या रेशन कार्डवरती त्यांचे नाव असतील तर प्रत्येक महिला ही या योजनेसाठी पात्र राहणार आहे आणि या योजनेअंतर्गत त्यांना एक कोरी साडी भेटणार आहे. मित्रांनो, captive मार्केट योजनेचे काही पॉईंट दिलेले आहे, जसे की राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबाला महिलांना मोफत साडी देणे. परत या योजनेअंतर्गत सण समारंभासाठी गरीब कुटुंबातील महिलांना नवी कोरी साडी मिळते. यामुळे जे गरीब कुटुंबातील महिला आहेत त्यांना एक रुपया पण खर्च न करता प्रत्येक महिलांना साडी भेटते आणि ही योजना मोफत असून साडी वर्षातून एकदा दिली जाणार आहे. प्रत्येक वर्षी साडी मिळणार असून याचा जे रेशनधारक महिला आहेत ते फायदा घेऊ शकतात. आणि ही योजना मित्रांनो दोन हजार चोवीस ते दोन हजार अठ्ठावीस पर्यंत म्हणजे एकूण पाच वर्ष राबवली जाणार आहे. म्हणून म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला व रेशनधारक ज्या महिला आहेत त्यांना पाच साड्या अशा मोफत भेटणार आहे, त्या पण चांगल्या प्रकारच्या. याच्यासाठी पात्र कोण राहणार आहे? तर मोफत साडी मिळवण्यासाठी अर्जदार लाभार्थी महिला ही महाराष्ट्राची किंवा महाराष्ट्र राज्याची रहिवासी असावी. महिलाचे कुटुंब हे गरीब मध्यमवर्गीय प्रवर्गातील असावे. तसेच कुटुंबातील अंत्योदय शिधापत्रिका धारक असावे, म्हणजे कुटुंबात अंत्योदय शिधापत्रिका धारक असावे. अंत्योदय शिधापत्रिकामध्ये पिवळे रेशन कार्ड आहे ज्यांच्याकडे, असे कुटुंबातील महिला या फ्री साडीसाठी पात्र राहणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही याचा लाभ तुमच्या जवळच्या रेशन कार्ड जे धारक आहेत किंवा जे रेशन वाटतं तुम्हाला, जे व्हेंडर आहेत तुमचे, त्यांच्याकडून हा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, भरपूर अशा ग्रामीण ठिकाणी याची माहिती नाही. मित्रांनो, तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल व तुमच्या कोणत्या नातेवाईकाला या योजनेचा लाभ घेऊन द्यायचा असेल तर तुम्हाला रेशन दुकानात जायचं आहे आणि त्यांच्याकडून ह्या साडीची मागणी करायची आहे आणि हे प्रत्येक वर्षी तुम्हाला साडी भेटणार आहे आणि येणाऱ्या जे पाच वर्ष आहे त्यामध्ये तुम्ही पाच साड्या फ्रीमध्ये घेऊ शकता. मित्रांनो, ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये पण शेअर करा, त्यांना पण या योजनेचा लाभ घेता येईल. व मित्रांनो, अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.